हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा सगळेजण? मस्त आहात ना? मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आज दिवस होता रविवार आणि मी सर्व का सकाळची सर्व कामं आवरून घेतली होती आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली होती. हा व्हिडिओ दिवाळीच्या अगोदरचा आहे आणि मी गावी गेल्यावर भरपूर व्हिडिओ एडिट वगैरे करून ठेवले होते, पण तिकडे नेटवर्क नसल्यामुळे मला पोस्ट करताच आले नाही. त्यामुळे थोडे थो व्हिडिओ लेट येत आहेत. आणि हा व्हिडिओ रविवारचा असल्यामुळे रविवार दिवाळीच्या अगोदरचा होता आणि आम परीचे डॅडू गावाला जाणार होते, कारण आम्ही सर्वच गावाला जायचं असा प्लॅनिंग चालला होता, पण परी आजारी असल्यामुळे आम्हाला फोर व्हीलरने जावं लागतं, कारण आम्हाला बाईकवरून तर नाही आणि बसने पण जायला खूप त्रास होतो परीला घेऊन जायला. त्यामुळे गाडी वगैरे कुठे भेटते का भाड्याने बघत होतो, पण दुपारपर्यंत गाडी भेटलीच नाही. त्यामुळे परची डॅडूच फक्त गावाला जाणार होते आणि आम्ही सर्व इकडेच राहणार होतो. परची डॅडू गावी जाणार होते, त्यामुळे मी लवकर स्वयंपाक आवरत होती, कारण जेवून लगेचच ते गावी जाणार असे बोलले होते. त्यामुळे पटपट स्वयंपाकाला सुरुवात केली होती. आणि आज मी बनवणार होती दूध आमटी, त्यासाठी इथं मसाला वगैरे काढला होता. मग वरचे डॅडू बोलले होते आज रविवार आहे आणि दूध आमटी कशाला, अंडा वगैरे बनव. त्यामुळे दूध आमटी कॅन्सल केली आणि लगेचच साईडला अंडी उकडवायला ठेवली आणि तोपर्यंत मसाला वगैरे काढून घेतला. मसाला वगैरे बारीक करून घेतला आणि अंडी काय अजून उकडली नव्हती, तोपर्यंत साईडला लगेचच फोडणी घालायला घेतली होती. कांदा टोमॅटो वगैरे फोडणी घालून घेतला आणि मसाला वगैरे शिजेपर्यंत अंडी उकडतील, त्यामुळे इथे फोडणी वगैरे घालून घेतली आणि तोपर्यंत फोडणी मसाला वगैरे छान भाजेपर्यंत इकडे अंडी पण छान उकडून झाली होती आणि त्यानंतर अंडी वगैरे घालून घेतली. ग्रेव्ही एका साईडला ठेवून घेतली आणि लगेचच मी भाकरी बनवायला घेतली होती. आता जास्त काय स्वयंपाक बनवणार नव्हतं, कारण रविवारचं स्वयंपाक बनवला ना तर मी लेटने बनवते, त्यामुळे दोन्ही वेळेचाही स्वयंपाक एकत्र बनवते, त्यामुळे जास्त असतो स्वयंपाक. पण आज एकाच वेळेचा बनवायचा होता, कारण रात्री आम्ही दोघंच परी आणि मीच होतो, त्यामुळे जास्त काही स्वयंपाकाची गरज नव्हती. भात आमटी आम्ही दोघी असू तेव्हा भात आमटी जसं बनवतो, त्यामुळे आता फक्त आताच्या वेळेचं जेवण बनवत होती. एका साईडला आमटी फोडणी घालून घेतली आणि भाकरीही बनवायला सुरुवात केली. तोपर्यंत परचे डॅडू ही कामावरून आले होते. रविवारचं थोडं दोन तीन तासासाठी कामाला जातात, ते पण कामावरून आले होते आणि लगेचच त्यांनी फ्रेश वगैरे झाली आणि आपली पॅकिंग वगैरे करायला सुरुवात केली होती. आणि स्वयंपाक झाल्या झाल्या लगेचच स्वतःच्या हाताने आज जेवण वगैरे घेतलं आणि लगेचच जेवायला वगैरे घेतलं, कारण आज गावाला जायचं होतं, त्यामुळे आज स्वतःची कामं स्वतःच चालली होती. आणि त्यानंतर जेवण वगैरे करून घेतलं स्वतः आणि मी परीला वगैरे घर जेवण भरून घेतलं, त्याच्यानंतर मीही जेवण करून घेतलं.
जेवण वगैरे करून झालं, पण जायची वेळ आली होती, पण एकट्याला काय त्यांना जायचं नव्हतं, आम्हाला सर्वांना घेऊन जायचं होतं. आणि मी तर एस टीने जायला नकार देत होती, कारण एस टीने जायला खूप त्रास होतो आहे. त्यामुळे मी काय नाहीच बोलत होती, पण आम्हाला काही काही सांगून आम्हाला तयार केलं शेवटी. आणि आम्ही पण लगेचच मग पॅकिंग वगैरे करायला सुरुवात केली. आता गावाला जायचं म्हटलं, अचानक आणि जायचं ठरल्यामुळे हे सर्व खूप सारा पसारा झाला होता. कपडे वगैरे सर्व काढून घेतले, कारण सण असल्यामुळे दोन तीन साड्या वगैरे घेतल्या होत्या, ड्रेस वगैरे घेतले होते आणि स्वामीचे परीचे वगैरे पण खूप कपडे घेतले होते. आणि एवढा त्यात पसारा झाला, त्या पसाऱ्याची खूप भीती वाटत होती, कारण जाताना खूप गडबड झाल्यामुळे कसंही कसं पण सर्व सामान वगैरे काढून ठेवलं होतं. सर्व सामान पॅक करेपर्यंत आम्हाला साडेतीन पावणेचार झाले होते. आणि त्याच्यानंतर मग थोडं आम्हाला खरेदी पण करायची होती, कारण अचानक निघाल्यामुळे सर्व खरेदी पण करायची राहिली होती, कारण रविवार होता, दुसऱ्या दिवशी आम्हाला जायचं होतं, दुसऱ्या दिवशी वगैरे जायचं होतं असं ठरलं होतं, सोमवारी वगैरे जायचं. पण अचानक परीचे डॅडू जाऊया बोलले, त्यामुळे सर्व अचानकच घडलं. त्यामुळे थोडीफार भाऊबीजला वगैरे काही खरेदी करायची होती ती राहिली होती, त्यासाठी तर आम्ही आलो होतो, महाद्वार रोडला आलो होतो. आणि तिथे सर्व खूप गर्दी होती, काही घ्यायला वगैरे पण जास्त काही जमत नव्हतं, कारण मग गाडीचं पार्किंगला वगैरे लावायला जागा नव्हती. त्यामुळे मी काय थोडं गाडीजवळच थांबत होती, परीचे डॅडूनी वगैरे जाऊन खरेदी वगैरे करून आणलं. दिवाळीचा सीझन चालू असल्यामुळे आणि र शनिवार रविवार तर ह्या रोडला महाद्वार रोडला ना तर खूपच गर्दी असते. प्रत्येक वेळेस खूप गर्दी असते. इथे थोडंफार वस्तू खूप स्वस्त भेटतात आणि खूप छानही भेटतात, त्यामुळे या रोडला खूप गर्दी असते. त्यामुळे अर्ध्या पाऊण तासामध्येच आम्ही काय जमेल तेवढी खरेदी वगैरे केली आणि मग जायला निघालो. जिकडे तिकडे सगळीकडे खूप छान असं कंदिला, लायटिंगच्या माळा वगैरे खूप छान असं वाटत होतं. पण घ्यायला काही वेळच पुरत नव्हता, त्यामुळे पटपट ज्या मेन वस्तू होत्या त्याच घेतल्या. आणि ही आहे कोल्हापूरची महानगरपालिका. त्यानंतर सर्व खरेदी वगैरे करून घेतली आणि लगेच घरी वगैरे आलो. घरी आल्यावर सर्व जो पसारा वगैरे काढून ठेवला होता ना तो थोडाफार गोळा करून ठेवला, कारण परत घरी आल्यानंतर ना तो पसारा बघून खूप कंटाळा येतो. आल्यानंतर लगेच चहा वगैरे प्यायलो आणि लगेचच जायला निघालो. परी आणि परीचे डॅडू माझ्या दिरांच्या गाडीवरून जाणार होते, ते पण आज गावी जाणार होते, त्यांच्या बाईकवरून परीला घेऊन जाणार होते. आणि मी आणि स्वामी चाललो होतो बसने, असं आमचं ठरलं होतं. आणि मला जेव्हा बाई बस स्टँडला सोडायला आले होते ना, तेव्हा बसला गर्दी खूपच कमी होते, त्यामुळे अचानक परीचे डॅडू बोलले आम्ही सर्वजणच बसने जाऊया. आणि मग आम्ही बसने आलो आणि ते बाईकनेच गेले आणि त्यांचा मित्र पण त्यासोबत होता. ते ब बाईकवरून गेले आणि आम्ही बसने वगैरे गेलो. बसमध्ये काही एवढी गर्दी नव्हती, त्यामुळे आम्हाला दोघांना एकाच सीट भेटली होती आणि आम्ही बसायला वगैरे खूप छान होतं. एवढी गर्दी पण बसमध्ये नसल्यामुळे निवांत वगैरे बसून गेलो होतो.
आणि आमचा स्टॉप हा शेवटचा स्टॉप होता, कारण राधानगरीतला शेवटचं बस वस्तीलाच थांबणार होते, त्यामुळे उतरायची वगैरे काय खूप गडबड पण होती. आणि शेवटी शेवटी पूर्ण बस रिकामीच झाली होती. आमच्या राधानगरी स्टँडला जायच्या वेळेला पूर्ण बस रिकामी होती. कंडक्टर, ड्रायव्हर आणि आम्ही चौघं अशीच होतो बसमध्ये. आणि खूप छान असा रात्रीचा प्रवास झाला होता. आणि ते राधानगरी स्टँडला आम्ही इथं आलो होतो ना, रिक्षाची इथे वाट बघत बसलो होतो. इथे रे स्टँडला कोणीही नव्हतं आणि दिवसाचे इथे खूप गर्दी असते. इथं पूर्ण शांत शांत वातावरण झालं होतं. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.